हे बघा, मुळात संभाजीराजे आणि जरांगे यांचं पुतना मावशीचं प्रेम आहे. याच्यामध्ये याच्याशिवाय मला दुसरं काही वाटत नाही. कारण जरांगेला करायची स्वतःची गादी तयार आणि मिस्टर संभाजी भोसले हे त्यांच्या अस्तित्वासाठी धडपडत आहेत. त्यांचा लोटा कुणीकडं कधी लवंडेल आणि कधी पूर्ण रिता होईल हे सांगता येत नाही. त्यामुळं मिस्टर संभाजी भोसले हे जरांगेचं नेतृत्व स्वीकारू शकत नाहीत आणि मिस्टर जरांगे हे संभाजी भोसलेंचं नेतृत्व स्वीकारू शकत नाहीत. हे दोन ध्रुव आहेत. भोसले आणि जरांगे हे दोन ध्रुव आहेत. भोसलेही कधीही कुठेही एक दोन सुद्धा विधानसभा लढू शकत नाहीत आणि जरांगेही कधीही कुठेही केव्हाही 1, 2, 5 विधानसभा लढू शकत नाहीत. हे वास्तव आहे. कारण शेवटी कुवत लागते हो, शेवटी विचार लागतो. पक्ष कधी निर्माण होतो, चळवळ कधी निर्माण होते, नेतृत्व कधी निर्माण होतात? ज्यावेळी त्यामध्ये बेसिक तत्व असतं, त्यामध्ये न्यायाचं तत्व असतं, त्यामध्ये मानवतेचं तत्व असतं, त्यामध्ये सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार असतो, ज्यामध्ये राष्ट्राची भावना असते, ज्यावेळी राष्ट्र निर्माण करण्याची भावना असते, देश भावना प्रबळ प्रबळ असते, एखादी चळवळ एखाद्या हेतून प्रेरित असते आणि त्या हेतूचा बेस हा एथिकल असतो, त्यावेळी चळवळ निर्माण होते, त्यावेळी आमदार खासदार निर्माण होतात. यांच्या जातीयवादी भूमिकेतून हे यांचे आमदार कोण घेईल बरं तिकीट यांची? आणि घेतलं तिकीट कोण मतदान करेल बरं यांना? प्रचार कसा करतील? कुणाच्या वाड्या वस्त्यावर जाऊन प्रचार करतील? त्यामुळे हे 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 सगळं निवडणुकीच्या अगोदरचं नुसतं कायदुळ आहे. याच्यामध्ये मला वाटत नाही कुठलाही बेस आहे किंवा.